राज्याच्या मुख्य सचिवपदाची सूत्रे सुजाता सौनिक यांनी मावळते मुख्य सचिव डॉक्टर नितीन करेर यांच्याकडून स्वीकारली. राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव होण्याचा मान सौनिक यांना मिळाला आहे. मावळते मुख्य सचिव डॉक्टर नितीन करेर यांनी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मंत्रालयात झालेल्या या कार्यक्रमास अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर भूषण गगराणी, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, अप्पर मुख्य सचिव अनुप कुमार, अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजकुमार गोपाल देवरा, पर्यटन विभाग प्रधान सचिव जयश्री भोज, प्रधान सचिव आभा शुक्ला, प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, प्रधान सचिव मनीषा वर्मा यांच्यासह इतर विभागाचे प्रधान सचिव आणि वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक म्हणाल्या, राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये शेतकरी, महिला, बालके, युवक युवक तसेच सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचे ते यावेळी म्हणाल्या. सुजाता सौनिक ह्या एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचच्या I S अधिकारी आहेत.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
सध्या राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनात अनेक न्याय योजनाच्या घोषणा आपले शासनाने केल्या आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी काही योजना महिलांसाठी, तरुणीसाठी, शेतकऱ्यांसाठी अनाऊन्स केल्या आहेत. त्या सर्व योजनाचा अंमलबजावणी चांगल्या प्रकारे व्हावी याकडे माझा लक्ष राहील. मला ही जी संधी मिळाली आहे शासनाकडून, त्या संधीचा मी मान सन्मान ठेवीन आणि जेवढा शक्य आहे तेवढा चांगला काम करण्याचा प्रयत्न करेन. आणि यासाठी मला माझे सर्व सहकारी अधिकाऱ्यांचा पण सहयोग लागेल. मला या विशाल राज्याचे सर्व नेते, पुढारी, विविध जे लोकांचे प्रतिनिधी आहे, जनप्रतिनिधी आहे, त्यांचे देखील मला सहकार्य लागेल आणि शेवटी आपलेही सहकार्य लागेल.
ADHYAYAN SAMACHAR live, amravati.